आसरे संघानं टॉस जिंकलाय, पहिल्यांदा निवडलाय क्षेत्ररक्षण. ही मॅच जिंकल्यानं, मॅच संपल्यानंतर आपल्याला लगेच मैदानाच्या दिशेनं वाटचाल करायची आहे. चांगला चेंडू, इथे मात्र डॉट चेंडूचा इशारा. असे डॉट चेंडू फेकावे लागतील गोलंदाजाला आणि त्याला साथ द्यावी लागेल ती क्षेत्ररक्षकांना. इथून चांगली साथ आयोजकांना, मान्यवरांनी दिली आहे. बरेचसे मान्यवर आपण या व्यासपीठावरती पाहिले आणि आता मात्र मिस्टर ॲडव्होकेट आदरणीय येरुणकर साहेबांना देखील आपण या सोहळ्यामध्ये सहभागी होताना पाहिलं. जबरदस्त चेंडू, काय टप्पा आणि काय नियंत्रण. मिश्रित गोलंदाजी करतोय गोलंदाज राज, जो राज्य करायला आलाय. शंभर वजा पारितोषिक दिलं जाईल या गोलंदाजाला. पहिलाच सामना तो आपल्या आयुष्यातील खेळतोय, तो देखील नाईट रजनीमध्ये डेब्यू त्याचा पाहायला मिळतोय या स्पर्धेच्या माध्यमातून. निर्धार ट्रॉफी त्याला सातत्यानं लक्षात राहील. निखिलजी देशमुख साहेबांनी केलेलं आयोजन आणि मला मिळाली नावंडे संघाकडनं संधी, ही त्याचं कायम स्वरूपात आता स्मरणात राहील. आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करतोय. पुन्हा झेल पकडण्याच्या आधी झेल सुटलाय आणि इथून धावा मिळाल्या त्या दोन. या दोन धावांच्या मदतीनं टोटल सोळा सोळा धावा स्कोर कार्ड वरती आल्यात. दोन पूर्णांक चार चेंडूचा खेळ झालाय. शेवटचे आठ चेंडू आणि विजयासाठी आठ धावांची गरज. आणखीन एक जबरदस्त चेंडू. गोलंदाजाची गोलंदाजी आवडली असेल तर जरा जोरदार टाळ्या वाजवा. पहिला आयुष्यातील नाईट रजनी मधला पहिला सामना तो खेळतोय आणि काय जबरदस्त गोलंदाजी करतोय. हे लेजंड जे खेळाडू आहेत ना नावंडे संघाचे, त्यांनी दिलेला कानमंत्र आहे आणि तो आता पोषक ठरतोय. सात चेंडू आठ धावांची गरज. या चेंडूवरती आता नावंडे संघाचं पुढचं भविष्य, पुढचं भवितव्य निर्भर असणार. आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी आहे आणि इथे मात्र या चेंडूवरती धाव तर नक्कीच मिळते ती सिंगल. एक या धावसंख्येनं वाढ. बॅटच्या साहाय्याने की बाईकच्या साहाय्याने पंच इशारा करतात. लेग बाईकच्या माध्यमातून ही धाव आली आहे. शेवटचे सहा चेंडू आणि विजयासाठी आठ या धावसंख्येची, सात या धावसंख्येची गरज, कारण या चेंडूवरती सिंगल आली आहे. शेवटचे सहा चेंडू, सात धावांची गरज. जर का पेनल्टी दिली.